राजकीय दबावापोटी सरपंचाला अरेरावीची भाषा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. सध्या नगर दक्षिण मतदारसंघात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर राजकीय दबावापोटी खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर जोर जबरदस्तीच्या उद्देशाने पोलीस कायदा हातात घेत असल्याचे दिसून येत आहे. 30 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता चिचोंडी पाटील ग्रामपंचायत कार्यालयात नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे पोलिसांचा फौज फाटा घेऊन आले होते व ग्रामपंचायत कार्यालयात घुसून चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांना धमकावून विचारणा केली आहे की तू गावामध्ये कसा काय आला, बाहेर चल, लगेच गाडीत बस, नाटक करू नको, तू आमच्या गोष्टी मिटवलेल्या नाही, आम्हाला वरून प्रेशर आले असे बोलत शिवीगाळ केली. याबाबत सरपंच शरद पवार यांनी त्यांना सांगितले की 3 महिन्यांपूर्वी माझ्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यात जामीन मंजूर आहे. त्यामध्ये मला गावाच्या विकासात्मक धोरणामध्ये ग्रामपंचायत मीटिंग, पाणी पुरवठा व महत्त्वाच्या मीटिंगमध्ये गावामध्ये येण्यास परवानगी आहे, त्यामुळे आज गावात आलो आहे. याबाबत 29 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता नगर तालुका पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार त्यांच्याकडे रीतसर पत्र व्यवहार करून सरपंच गावात जाणार असल्याची कल्पना दिलेली होती. तरी देखील सदर गुन्ह्यातील चार्जशीट दाखल होईपर्यंत मला गावबंदी आहे. सदर गुन्ह्याला गुन्हा घडवून 3 महिने उलटून गेली आहे, तरी देखील पोलिसांची चार्जशीट दाखल केलेली नाही व याबाबत विचारणा केली आहे तर तू आमची पैशाची मागणी पूर्ण केलेली नाही, त्यामुळे मी तुझे चार्जशीट दाखल करणार नाही असे म्हणत तुला गावबंदी केली आहे, यानंतर जिल्हाबंदी करणार, त्यामुळे आमचं मिटून घे असे काही दिवसांपूर्वी सांगितलेले होते. सदर सरपंचाने पोलीस निरीक्षकांची मागणी पूर्ण न केल्याने ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमधून बाहेर काढले व गावकऱ्यांसमोर बदनामी होईल अशा पद्धतीने उर्वच्च भाषेत शिवीगाळ केली आहे. या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी काँग्रेसचे नेते घनश्याम अण्णा शेलार, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष किसनराव लोटके, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष प्रकाश पोटे, सरपंच शरद पवार, माजी सभापती प्रवीण कोकाटे, चंदू पवार, भारत बोडखे, अरुण मस्के, बाबासाहेब सय्यद, दीपक झोडगे आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नगर तालुका पोलीस स्टेशन आणि नगर दक्षिणमध्ये भरपूर अशा आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी राजकीय दबावापोटी हे पोलीस अधिकारी या ठिकाणी अशा प्रकारे धमकवत आहेत. खोट्या गुन्ह्यामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून षडयंत्र तयार करून या ठिकाणी गुंतवत आहेत. त्यामुळं या ठिकाणी कुठंतरी ह्या लोकशाहीचा घात केला जातोय. या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते लोकनेते निलेश लंके साहेब यांच्या पक्षाला, यांच्या कार्याला नेहमी वाहवा करत असतात, त्याच्यामुळं जाणीवपूर्वक ही आमच्यावर या ठिकाणी कारवाई करत आहेत. कालच ग्रामपंचायतमध्ये मी माझी मिटिंग चालू असताना नगर तालुका पोलीस स्टेशनचे PI या ठिकाणी येऊन मला तिथं अरेरावीची भाषा करून त्या ठिकाणी गाडी टाकून नगरला नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. यापूर्वीची ही मिटिंग याच प्रकारे माझ्याबरोबर चालू असताना त्या ठिकाणी मला मिटिंगमधून उचललं आणि नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये बसवलं. तर आमचा असा सरळ यांच्यावर आरोप आहे, हे राजकीय दबावापोटी या ठिकाणी आमच्यावर ह्या कारवाई करत आहेत. महाविकास आघाडीच्या सर्वच नगर दक्षिणमधील लोकनेते निलेश लंके साहेब आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक कारवाई केली जाते, त्याच्यामुळं कुठंतरी ही लोकशाही धोक्यात येत आहे या निमित्ताने मी सांगू शकतो.
नमस्कार. 24 जानेवारी 24 रोजी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरदभाऊ पवार यांच्यावरती एक खोटा गुन्हा दाखल झालेला होता. 307चा गुन्हा तो होता. त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं शरद पवार यांना जामीन देखील मंजूर केलेला आहे. असं असताना देखील नगर तालुका पोलीस स्टेशनचे assistant police sub inspector Pralhad Gite, assistant police inspector Pralhad Gite हे जामीन असताना देखील त्यांनी पाठीमागे एक दिवशी एका मीटिंगमधून शरद भाऊ पवारांना घेऊन आले, घेऊन येऊन दिवसभर पोलीस स्टेशनला बसून ठेवलं. खरं तर ही गोष्ट अत्यंत बेकायदेशीर आणि चुकीची होती. माननीय उच्च न्यायालयाचा अवमान करणारी होती. असं असताना देखील त्यावेळेस आम्ही रितसर पद्धतीनं हे माननीय ॲडिशनल SP Khaire साहेबांच्या कानावरती हा विषय घातल्यानंतर त्यांनी ती समज दिली. पुन्हा एकदा माननीय उच्च न्यायालयाचा त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन असताना काल नियमितपणानं मंथली मीटिंग ग्रामपंचायतीची देत शरद पवार साहेब घेत होते. ते मीटिंग घेत असताना त्या मीटिंगमध्ये खरं तर मीटिंगमध्ये जाणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे. एका सरपंचावरती गुन्हा असेल, पोलिसांना त्यांच्याकडून काही माहिती घ्यायची असेल तर पोलिसांना फक्त सरपंचांना निरोप दिला तरी ते येऊ शकतात. मात्र रूट मार्चच्या निमित्तानं जाऊन पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी ग्रामपंचायत समोर उभा करून सहाय्यक पोलीस निरीक्षकांना आत जायचं, आत जाऊन सरपंच आरेरावीची भाषा करून चल तू इथे कसा आला, अशा प्रकारची आरेरावीची भाषा एका गावच्या लोकनियुक्त सरपंचाला करणं आणि त्याच्याशी अत्यंत उद्धटपणानं वागणं ही गोष्ट अत्यंत निषेधार्ह आहे. आणि म्हणून नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांचा मी निषेध या ठिकाणी करतो. आणि आजच आम्ही पुन्हा एकदा ॲडिशनल SP साहेबांना या विषयाची सगळी कल्पना दिलेली आहे. इकडे सांगत असताना SP ऑफिसला त्यांनी अशाच प्रकारचं सांगितलं, रूट मार्चसाठी गेलेलं सांगितलं आणि तिथे जाऊन मात्र एक वेगळ्या प्रकारचा धिंगाणा, बेकायदेशीररित्या धिंगाणा घालण्याचं काम सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आता ॲडिशनल SP साहेबांची भेट घेतली, त्यांच्या कानावरती हा सगळा कालचा प्रकार घातलेला आहे. अशा पद्धतीनं लोकनियुक्त सरपंचाचा अपमान म्हणजे त्या गावाचा अपमान आहे. बेकायदेशीर पद्धतीनं त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना धमकवणं हे पोलीस अधिकाऱ्याला अधिकार दिलेला नाही. आदल्या दिवशी त्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्यांना त्यांच्या पोलीस स्टेशनला रितसरपणानं उद्या मी ग्रामपंचायतच्या मीटिंगसाठी जाणार याची कल्पना दिलेली असताना देखील सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी रितसर मिळालेली कल्पना का तिच्याकडे कानाडोळा करून काल केवळ एक वेगळ्या प्रकारची चुकीची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. की कुणीतरी राजकीय नेता याच्यामध्ये नेत्याच्या हस्तक्षेपाखाली किंवा प्रभावाखाली नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक काम करतायत, हा आमचा आरोप आहे. कोणीतरी राजकीय नेत्याचा ऐकून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्या ठिकाणी दहशतीखाली ठेवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे हा प्रयत्न आम्ही कदापिही सहन करणार नाही. आणि म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे सर, मी, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष लोटके सर आणि सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांसह आम्ही या ठिकाणी ॲडिशनल SP साहेबांची भेट घेऊन त्यांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. रितसर पद्धतीनं हे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशा पद्धतीनं का वागतात याची चौकशी करावी याची देखील मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.